शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. अखेर आता दिलासा देणारी बातमी आलेली आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. तर चला पाहूयात झटपट बातम्या. महत्त्वाची बातमी, ॲग्रीस्टॅकमध्ये एक लाख चौतीस हजार शेतकरी अजूनही नोंदणीविना, चार लाख सत्तेचाळीस हजार खातेदार. नोंदणी केली तरच विविध योजनांचा लाभ मिळेल. पीएम किसानचे पैसे मिळाले. नमो शेतकरी पै चे पैसे पाहिजे असतील तर फार्मर I D काढा. पीक विमा देखील तुम्हाला मिळण्यासाठी पुन्हा काही अडचण येणार नाहीये. लवकरात लवकर काढून घेणे गरजेचे आहे. तुम्ही काढली का कमेंटमध्ये सांगा. तब्बल बावीस हजार शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, ती दोनशे पन्नास कोटी रुपयांची मदत अजून आलेली नाहीये. धानाचे चुकारे न मिळाल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज, लवकरात लवकर देण्याची मागणी. नमो शेतकरी योजनेची तर आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकरच मिळणार आहेत. ती बातमी आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे जिल्ह्यातील सहा हजार सहाशे सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौदा कोटींची पीक विमा भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. कोणाला दहा हजार, कोणाला पंधरा हजार तर कोणाला सहा हजार रुपये सरसकट मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ते पुढे सांगणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितल्यावर तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी देऊ. यंदाच्या दिवाळीपूर्वी देशवासियांना मोठं गिफ्ट मिळणार. पंतप्रधान मोदी यांची मोठी घोषणा झालेली आहे. आता पीएम किसानचे दोन हजार रुपये त्यांनी खात्यात जमा केलेले आहेत. तर आता राज्य सरकारकडून नमो शेतकरीचे पण पैसे मिळणार आहेत. त्याबाबतची माहिती पुढे बघायला मिळेल. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे व तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही ते देखील तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ बघा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण, कर्जमाफी आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत पण सरसकट नाहीये. बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार असून कर्जमाफी ही नक्की होणार असल्याची माहिती दिलेली आहे. कर्जमाफी आता होणार. बांगलादेशने दिली भारतीय कांद्यांना आयातीसाठी परवानगी. पहिल्या टप्प्यात फक्त दोनशे मेट्रिक टन आता बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुमचे मत कमेंटमध्ये सांगा. पिकांच्या नुकसानीचे अद्याप पंचनामे नाही, क्रांतिकारी संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. सध्या जर बघायला गेलं तर पिकांच्या नुकसानीचे अद्याप पंचनामे नाही अशी माहिती समोर आलेली आहे. क्रांतिकारी संघटना. तलाव ओव्हरफ्लो फ्लो झाल्याने शेतामध्ये साचले पाणी. सध्या जर बघायला गेलं तर ही स्थिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात नुकसानकारक पाऊस झालेला आहे. तीन पॉईंट पाच कोटी रोजगार, दैनंदिन वस्तूंची स्वस्ताई, चैनीच्या वस्तू महागणार. सध्या स्थितीला मोदी यांनी देखील एक मोठी खुशखबर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महत्त्वाची बातमी, परभणीमध्ये गेल्या सहा दिवसांपासून एका शेतात जमिनीतून धूर निघत असल्याची माहिती शेतकऱ्यांनी उघड केलेली आहे. खतांसाठी शेतकऱ्यांची तेलंगणामध्ये धाव, कृषी विभागावर रोष, रस्ते अपघात अशी देखील स्थिती बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना काही ना काही मदत द्यावी अशी मागणी.
सोयाबीन दरामध्ये वाढ, तुरीच्या दरात घसरण कायम. तुरीचे दर तीन हजारांनी दरातील तफावत दिसून येत आहे. पीक सोयाबीन तुराच्या दरामध्ये सध्या स्थितीला आता थोडीशी वाढ झालेली आहे. सोयाबीनच्या दरामध्ये चार हजार सातशे रुपयांपर्यंत उसळी बघायला मिळते. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्णपणे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. पहिला टप्पा आता जाहीर होणार असून लवकरच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी करायची नाही. सरकारने फक्त सांगितलेली दोन कामे अर्जंट पूर्ण करून घ्या, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. मग आता ती कोणती कामे करायची आहेत सर्व काही पाहण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. पहिलं काम फार्मर I D, दुसरं काम ई के वाय सी करायचं आहे. तर आता लवकरच दोन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतातून तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कांदा निर्यातीला परवानगी. बांगलादेशने कांदा आयात बंदी हटवली. येवला इथून माहिती समोर आलेली आहे. भारतातून आता तेरा डिसेंबर पर्यंत बघायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना एक चांगली दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण खूपच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हा मोठा निर्णय झालेला आहे. जिल्ह्यात ओल्या दुष्काळाची चाहूल, अनेक माध्यम मध्यम लघु प्रकल्प भरल्याचं चित्र बघायला मिळतंय. ओढे नाले विहिरी तुडुंब भरलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये तुफान पावसाने हजेरी लावलेली आहे. बीड, जालना, लातूरमध्ये देखील तुफान पाऊस. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील हप्त्याचे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत व आता एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर आलेली असून पीक विमा देखील आता वाटप होणार आहे. महत्त्वाची बातमी, ई के वाय सी कुठे आणि कशी करायची माहिती सरकारने दिली आता, कारण ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार नाहीत व पीक विम्याचे पण पैसे मिळणार नाहीये. तर त्यासाठी तुम्ही P M Kisan डॉ P M Kisan dot government dot इनवर तुम्ही जाऊ शकता व तेथून ई के वाय सी करू शकता. तुम्हाला जर करण्यात अडथळा आला तर तुम्ही शहरी भागात जाऊन करू शकता. महत्त्वाची बातमी आहे, राज्यात जोरदार पाऊस सुरू राहणार. अजून पुढचे दोन ते तीन दिवस चांगल्या पावसाची शक्यता आहे. भाग बदलत काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी येण्याची दाट शक्यता. परभणीमध्ये खरीपाचा चारशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा पीक विमा जाहीर होताच शेतकऱ्यांना दिलासा. आता बऱ्याच जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत. आता आपण एक एका जिल्ह्यांची नावे सांगत आहोत. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे मिळणार ते देखील बघायला मिळेल. त्यासाठी फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता परभणी जिल्ह्यात चारशे एकोणपन्नास कोटी रुपये मिळणार आहेत. तर नांदेड जिल्ह्यात देखील अशाच प्रकारे रक्कम आता वाटप केली जाणार आहे. काहींना दहा हजार रुपये, काहींना सोळा हजार रुपये अशी मदत येणार आहे. परभणी जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये मध्य हंगाम प्रतिकूल स्थिती सध्या बघायला गेलं तर यामुळे नुकसान मिळणार आहे. आता आपत्ती काढणी पश्चात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. सात लाख सत्तावन्न हजार आठशे एकवीस शेतकऱ्यांना चारशे तीस कोटी सत्याऐंशी लाख पीक विमा मंजूर होता, तो आता वाटप वाटप करण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे.
वहिवाट शेतरस्ता मोकळा होणार, तसेच शेतरस्त्याला आता मोफत बंदोबस्त मिळणार आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता शेतरस्ता करताना काय अडचणी आल्या तर आता पोलीस बंदोबस्त देखील बघायला मिळणार आहे. त्यामुळे इथून पुढे काही अडचण येणार नाही. शेतकऱ्यांना रेस शेतरस्त्याचा फायदा होणार. दरमहा होती आठ टन धान्याची चोरी, बकाने यांनी केला पर्दाफाश. शासकीय गोदामातील धान्य चोरी प्रकरण जाहीर झालेले आहे, उघडकीस आलेले आहे. दरमहा होत होती चोरी, त्यामुळे आता ही सर्व काही माहिती उघडकीस आल्यामुळे आता मोठी माहिती देखील समोर येणार. तेहतीस महसूल मंडळात अतिवृष्टी, चोवीस तासात पासष्ट पॉईंट पाच मिमी पाऊस. आर्वी तालुक्यात सर्वाधिक एकशे नऊ मिमी पाऊस, सोळा जलाशय फुल झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पाऊस झाला का कमेंटमध्ये सांगा. काही ठिकाणी अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. लवकरात लवकर पीक विमा नुकसान भरपाई जाहीर करून मदत द्यावी अशी मागणी देखील बघायला मिळत आहे. पीक विमा दिला तर चांगली मदत होईल. लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा, अदिती तटकरे यांनी केली मोठी घोषणा. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे पैसे लवकरच जमा होणार आहेत. मात्र आता ज्या पात्र बहिणी आहेत त्यांचा लाभ सुरूच राहणार असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. काळजी करण्याचे कारण नाही. पीक विमा कंपनी कार्यालयावर गुंदेकरांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी पोहोचले. ऑनलाईन तक्रारी देऊनही पीक विम्यापासून अलिप्त कंपनी प्रतिनिधी म्हणाले तीस ऑगस्टपर्यंत रक्कम देऊ अशी माहिती देखील आता जाहीर झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. अद्याप पीक विमा जमा होत नसल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत बघायला मिळत होता. मात्र शेतकऱ्यांना आता काही ना काही दिलासा मिळणार. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना तीनशे आठ तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार मदतीच्या निधीस मान्यता, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची माहिती आलेली आहे. आता पुढील सोळा जिल्ह्यांची नावे पण सांगणार आहे, कारण पीक विम्याचा पहिला टप्पा आता पंधरा ते सोळा जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. अजून जिल्ह्यांची नावे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढील क्रमांकाचे जिल्हे देखील बघणार आहोत. आता पहिला जिल्हा धाराशिव देखील आहे, दुसरा जिल्हा परभणी आहे, तिसरा जिल्हा नांदेड असून या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे हेक्टरी बावीस हजार, कोणाला सोळा हजार, कोणाला वीस हजार तर कोणाला पंधरा हजार व दहा हजार रुपये पण आता वाटप होणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे ही थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येऊन जाणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ते बघायला मिळेल. अमरावती या ठिकाणी देखील वाटपाला सुरुवात. कांदा उत्पादकांमध्ये समाधानाचं वातावरण अखेर निर्माण झालेलं आहे, कारण आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळेल अशी माहिती आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सध्या स्थितीला दिलासा मिळत नव्हता, कारण कांद्याचे बाजारभाव हे दबावतच बघायला मिळत होते. आता हळूहळू सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी आता विचार जर केला तर अठरा रुपये किलो तर एकोणीस रुपये किलोंचा बाजारभाव मिळतोय. लवकरच पंचवीस रुपये किलोपर्यंत कांद्याचे बाजारभाव जर गेले तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी आहे, लवकरच राज्यावर कमी दाबाच्या प्रभावामुळे मुसळधार ते अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळणार. कमी दाब पुढच्या काही तासात दाखल होणार आहे. शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. मध्यम ते मुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळणार असून बंगालच्या उपसागरातून तयार झालेला कमी दाब थेट महाराष्ट्राच्या दिशेने आपल्याला बघायला मिळतोय.
शेतकरी मित्रांसाठी आली आनंदाची बातमी. आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा आहे. जूनमधील अतिवृष्टी पीक नुकसानीचे चार कोटी पाच लाख मंजूर झालेले असून सरकारने आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या देखील अपलोड केलेल्या आहेत. यादीमध्ये तुमचं नाव, जिल्हा आहे का नाही ते देखील तुम्ही बघू शकता. डीबीटीद्वारे मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती आलेली असून सर्वाधिक फटका कोरडवाहू क्षेत्राला बसलेला होता. आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या आल्यामुळे शेतकऱ्यांना आता चिंता करण्याचं काही कारण नाहीये. पूर्णपणे पैसे आताही मिळून जातील. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या आता आलेल्या आहेत, पूर्णपणे पैसे आता मिळणार असून पहिला जिल्हा आपण बघितला त्यामध्ये परभणी, लातूर जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत. अमरावती, नांदेड जिल्ह्यात हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. मात्र पुढील जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंधरा हजार ते वीस हजार रक्कम शेतकऱ्यांना मिळणार. अजून माहिती पुढे बघू. नुकसान झाले तरी मोबदला नाहीसा. गेल्या वर्षीच्या खरीपात अकरा तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पिकांचे नुकसान झाले. त्यामुळे एक लाख सत्तर हजार तीनशे एकावन्न शेतकऱ्यांनी पीक नुकसानीबाबत पूर्वसूचना देखील दर्शवल्या होत्या. लाडकी बहीण कोण, सासू की सून असा प्रश्न उपस्थित. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक नावावरून अंगणवाडी सेविकांची तारांबळ. सध्या बघायला गेलं तर एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक नावावरून आता ही स्थिती बघायला मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल. महत्त्वाची बातमी, गाई बैलांना आता लक्ष द्या, कारण आता लंपीचा आजार वाढत चाललेला आहे. लंपीची साथ आलेली आहे. गाई बैलांचा जीव आता सध्या स्थितीला काही ठिकाणी धोक्यात आहे. लंपीमुळे शेतकरी हतबल झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात रोगराई. पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही ते जर बघायचं असेल तर आत्ताच लक्ष द्यावं. नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याचे येणारे पैसे पाहिजे असतील तर आता लक्ष देऊन तुम्हाला ही माहिती बघायची आहे, कारण आता कोणत्या कारणामुळे अडू शकतो हप्ता ते जाणून घेऊयात. पहिलं काम म्हणजे सरकारने स्वतःहून सांगितलं आहे, ई के वाय सी केल्याशिवाय हप्ता कुणाला मिळणार नाहीये. ई के वाय सी जर करण्यासाठी तुम्हाला माहिती आली असेल तर ई के वाय सी करून घ्या. जर गरज नसेल केली असेल तर काळजी करू नका. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असले पाहिजे. त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याकडे आता फार्मर I D असणं गरजेचं आहे. फार्मर I D असेल तरच लाभ मिळणार आहे, अन्यथा तुमच्या बँक खात्यात फार्मर I D शिवाय पैसे येणार नाहीत, लक्षात घ्यावे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, पीक विम्याचा हप्ता जमा होणार आहे. तुमच्या बँक खात्यात पैसे आले का नाही कमेंटमध्ये सांगा. पूर्णपणे पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून होणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला मिळाले की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. महत्त्वाची माहिती जाहीर झालेली असून शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत देखील माहिती बघितलेली आहे. तुमच्या बँक खात्यात देखील आता पूर्णपणे पैसे शंभर टक्के लवकर वाटप होतील, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. रोजची रोज झटपट अशाच बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले all news Marathi two point zero channel subscribe करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या बघायला मिळणार आहेत. तसेच पी एम किसान योजना, पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेच्या बातम्या रोजची रोज आपण या चॅनलवरती दाखवणार आहोत. धन्यवाद.